सतेज पाटील काल गडहिंग्लजमध्ये म्हटले की जिल्ह्याच्या राजकारणात मी एकटा पडलोय. एक भावनिक साथ कार्यकर्त्यांना घातली. तुम्ही जवळचे मित्र आहात तुम्ही तुम्ही अं, काय नेमकं या सतेज
तुम्ही साथ सोडली नाही सर.
नाही, ते मी त्यांचं आज वाचलं आहे.
पाटलांच्या
आता हे जनरल निवडणुकीमध्ये ठीक होतं की मी एकटा पडलोय, म्हणजे त्यांना कदाचित सहानुभूती मिळू शकली असती. आता ह्या ज्या निवडणुका असतात गोकुळच्या, विधान परिषदेच्या, एकटं पडलं की घोटाळा होतोय, मग म्हणतात बहुतेक याचा पराभव होतोय वाटतं, लोक जातच नाही. मला वाटतं त्यांच्याकडून ही अपेक्षा नाही. त्यांनी लढाई केली पाहिजे आणि मी विजयी होणार असंच सांगितलं पाहिजे. एकटा पडलोय म्हणजे मी पराभूत झालोय असा त्याचा अर्थ होतोय ना. मग जाणार कोण मतदार? गोकुळचे हे मतदार हे ठराविक आहेत, ते फार हुशार आहेत. आता एकटाच असेल तर बरं कशाला गेलं विधान परिषदेला, मी एकटाच पडलं मग ह्या काय उपयोगच नाही असं होईल ना ते.
पण साहेब, ते असंही म्हणाले की समविचारी लोकांना सोबत घेऊन काम करायचं.
तर ठीक आहे ना.
दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.